नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
पार्टीचं आज शिष्टमंडळ dr rajesh patil यांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिका आयुक्तांची आज आम्ही सर्वांनी भेट घेतली. सगळे मंडळ अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते मिळून 51 वार्डाच्या ज्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या मांडल्या. त्याचप्रमाणे कालच नवी मुंबई महानगरपालिकेचा डीपी प्लॅन आणि हॉस्पिटलचा डीपी प्लॅन गेले 6 महिने सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो, त्या प्रयत्नाला यश आलं आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा डीपी प्लॅन मंजूर झाला. त्यामुळे आयुक्तांचं सुद्धा आम्ही अभिनंदन केलं की माझ्यासोबत सगळे अधिकारीसुद्धा वेळोवेळी मंत्रालयात, विधानभवनात येऊन या डीपी प्लॅनसाठी मागणी करत होते. बरेच वर्ष डीपी प्लॅन राजकारणाच्या गोष्टीमुळे जो अडकला होता तो सोडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आज हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज हा जो प्रश्न निर्माण झालेला गेले 6 महिने तो तिढा संपलेला आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या हॉस्पिटल, मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन होईल. वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न होते, त्या संदर्भात चर्चा झाली. आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना तसे आदेश दिले फोन करून की ही कामं वेळात वेळ लवकरात लवकर झाली पाहिजे. प्रत्येक विभागातले प्रश्न, मग कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल, कोणाचा गटाराचा प्रश्न, कोणाचा समाज मंदिरचा, वेगवेगळे प्रश्न आज इथे घेऊन आमचे शिष्टमंडळ भेटलेलं आहे. आमचे अध्यक्ष हे सुद्धा पुढचं सांगतील. पण महत्त्वाचा जो बरेच दिवसापासून रखडलेला हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजचा प्रश्न हा आज सुटलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आनंदात आज इथे आयुक्तांच्या भेटीला आलेलो आहोत. धन्यवाद. हा डीपी प्लॅन जो रखडला त्याला महानगरपालिकेचे अधिकारी असतील, सिडकोचे पण अधिकारी असतील, कारण काही जागा सिडको समाजसेवेसाठी द्यायला तयारच होत नव्हती, त्याच्यासाठी पैसे मागायचे. आता हॉस्पिटलच विषय बघा, 117 कोटी सांगितलेलं आहे, आम्ही 50-55 कोटीवर आणल्या हॉस्पिटलचं. अशा प्रत्येक प्लॉटचे सिडको पैसे मागत होती आणि सिडको हे प्लॉट द्यायला तयार नव्हती. त्यामुळे पालिका आणि सिडको यांच्यामधल्या भांडणामध्ये आणि लोकप्रतिनिधीच्या प्रतिनिधी यांच्याही काही लोकांमुळे हा डीपी प्लॅन होत नव्हता. गेले 6 महिने मी सातत्याने सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा, मी सातत्याने मग ती मंत्रालय असेल, UD 1 असेल, UD 2 असेल, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांना वेळोवेळी स्मरणपत्र, वेळोवेळी मागणी करून शेवटी या डीपी प्लॅनसाठी मला भांडावंही लागलं.
आसिफ गुप्ता साहेब UD1चे जे सेक्रेटरी आहेत आणि अशानंतर हा डीपी प्लॅन मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळे आयुक्त असतील, त्यांचे अधिकारी असतील, त्यांनी सुद्धा तिथे वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे. पण ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने होत नव्हतं, ते आता झालेलं आहे. म्हणून आम्ही आयुक्तांना सांगितलं पुढच्या कामामध्ये खो होऊ नये. बरेच लोकांनी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज होऊ नये. आपल्याला माहिती आहे नव्या मुंबईमध्ये हॉस्पिटल मोठी मोठी आहेत, त्या हॉस्पिटलची बिलं किती येतात, माणूस मेल्यावर 8-8, 10-10 लाख रुपये येतात. परवाच मी काशीनाथ पाटलांनी 2 पेशंट आणलेले, ते मेले, त्यांना 8 लाख आणि 10 लाख बिल होतं. मी त्यांना सांगितलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला काय झालं एवढंच स्मरणात आणा आणि बिल माफ करा. मला सांगावं लागतं लोकप्रतिनिधी म्हणून, आठवण द्यावी लागते. त्यावेळी बिल 8 लाख आणि 10 लाख माफ झाले. तर प्रत्येक वेळी होऊ शकत नाही. त्यामुळे आपलं हॉस्पिटल मेडिकल कॉलेज असणं, कोविड काळामध्ये आपण पाहिलं आपली जवळची किती लोकं गेली, मित्र मैत्रिणी नातलग, तर ज्यांना ज्यांना वाटत होतं हॉस्पिटल होऊ नये त्यांना आज हे दाखवून दिलेलं आहे की या हॉस्पिटलसाठीच मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि लोक सातत्याने विचारायचे की हॉस्पिटल होणार की नाही मंदाताई, हे हॉस्पिटल व्हावं म्हणून आम्ही तुम्हाला तिसऱ्यांदा पण मतदान केलेलं आहे की हॉस्पिटल तुम्हीच करू शकता आणि ते काम आज प्रगतीपथावर आलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून आयुक्तांचं पण अभिनंदन केलं, अधिकाऱ्यांचंही केलं. जे झालं झालं, याच्या पुढचं जे काम आहे हे कोणी थांबू नये म्हणून आज आम्ही इतके दिवस तुम्हाला बोललो नव्हतो. आज आम्ही 5 इंडोर स्टेडियमची मागणी केलेली मी गेले 2-3 वर्षापासून, ती आज पूर्णत्वाला आलेली आहे आणि त्याचं सुद्धा 5 टेंडर आता निघत आहे आणि खेळाडू तयार होतील आणि खेळाडूंना वाशीला जायची गरज नाही. त्यांच्या त्यांच्या विभागात मग CBD असेल, बेलापूर असेल, नेरूळ असेल, सानपाडा, वाशी या पाचही ठिकाणी आपण 50-50 कोटीच्या वरती इंडोर अशी स्टेडियम बनवत आहोत. आणि आपला विद्यार्थी तयार व्हावा, ऑलिम्पिकच्या खेळामध्ये पर्यंत त्यांनी पोहोचावं यासाठी माझं सातत्याने गेले इलेक्शनच्या अगोदरपासून जो प्रयत्न होता तो या आयुक्तांमुळे आता पूर्णत्वाला जात आहे. धन्यवाद.